आता आम्ही कोल्हापुरातील फुलेवाडी रिंग रोडवरील असलेल्या गंगाई लॉनकडून पाडळीच्या रस्त्याकडे निघालेलो आहोत आणि या पाडळीच्या रस्त्यावर पाडळी गावाच्या हद्दीमध्ये एक नरसोबाचं मंदिर आहे. तर पुराणामध्ये नरसिंह विष्णूचा अवतार आहे आणि या नरसोबाच्या मंदिराला खूप महत्त्व आहे. भागवतामध्ये देखील नरसिंह अवताराचे वर्णन आहे आणि असं हे नरसोबा बऱ्याच लोकांचं कुलदैवत आहे. लोकांना यासाठी खास सांगवड्याला जावं लागतं, पण कोल्हापूरच्या जवळच पाडळीच्या हद्दीमध्ये हे नरसिंह मंदिर आहे आणि बऱ्याच लोकांना हे माहीत नाही आहे. हे नरसिंह मंदिर एका शेताच्या काठाला असलेल्या ओढ्याच्या ठिकाणी आहे आणि खूप जुनं मंदिर आहे, पण बऱ्याच लोकांना ते माहीत नाही आहे, म्हणून आम्ही त्याची माहिती घेण्यासाठी आलो आहोत. आता आम्ही कोल्हापूरजवळील नरसोबा मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे मंदिर गंगाई लॉनपासून आत आल्यानंतर एक शेतामधून पाडळीकडे रस्ता जातो आणि त्या पाडळीच्या रस्त्यावर हे एक छोटंसं नरसोबाचं मंदिर आहे. पण हे जागृत देवस्थान असून इथे बऱ्याच लोकांना शहरातल्या हे मंदिर माहीत नाही आहे, पण बऱ्याच लोकांचा नरसोबा हे कुलदैवत आहे आणि असे हे मंदिर आपल्या कोल्हापूर शहरापासून अगदी जवळ आहे, पण बऱ्याच लोकांना हे माहीत नाही आहे आणि निसर्गरम्य वातावरणात अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तर ज्या लोकांना ज्यांचा कुलदैवत नरसोबा आहे त्यांनी ह्या अवश्य या मंदिराला भेट द्यावी आणि नरसोबाचं दर्शन घ्यावं. आणि काही लोकांना त्यासाठी मुद्दाम सांगवड्याला जावं लागतं, तर सांगवड्याला ज्यांना जाणं शक्य नाही त्यांनी नक्कीच या मंदिरामध्ये यावं आणि आपल्या कुलदैवत आपलं जे आहे नरसोबा त्याचं दर्शन घ्यावं. आणि हे मंदिर कोल्हापूरपासून आपटेनगर ते फुलेवाडी रिंग रोडवर गंगाई लॉन आहे आणि त्या गंगाई लॉनपासून आपल्याला डावीकडे एक आत शेतामध्ये रस्ता जातो, त्या रस्त्यावर हे मंदिर आहे. पण बऱ्याच लोकांना हे मंदिर माहीत नसल्यामुळं आम्ही मुद्दाम आज ह्या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आम्ही ह्या मंदिराची माहिती घेतली. आपण समोर पाहत आहात, हे जरी मंदिर आत्ता बंद असलं तरी आतमध्ये आणखीन एक छोटासा गाभारा आहे आणि त्यात नरसोबाची मूर्ती आहे. या मंदिराचे पुजारी पाडळी गावामध्ये राहतात आणि आपण जर पाडळी गावामध्ये चौकशी केली तर आपल्याला निश्चितच हे पुजारी भेटतील आणि रोज सकाळी हे पूजा करून त्यांच्या गावी जातात. ज्यांना कोणाला ह्या नरसोबाच्या मंदिरामध्ये येऊन दर्शन घ्यायचं असेल किंवा इथं नैवेद्य वगैरे करायचं असेल तर त्यांनी देखील पाडळी गावामध्ये जाऊन या पुजाऱ्यांना भेटावे आणि त्यांना आपण जर आदल्या दिवशी निरोप दिला तर ते सकाळी देऊळ उघडतात आणि आपण इथे नैवेद्य करू शकतो. आपण जर या पुजाराला आदल्या दिवशी जाऊन भेटलो तर ते देऊळ उघडतात. इथे प्रत्येक अमावस्येला लोक नैवेद्य घेऊन येतात. तसेच या मंदिरामध्ये आपण एखाद्या दिवशी पिकनिक प्रमाणे जर आपण जेवण घेऊन आलो तर इथं आपल्याला जेवणाची देखील सोय आहे. आणि या मंदिराच्या जवळच एक विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी देखील प्यायला वापरतात. तर खूपच सुंदर असं हे निसर्गरम्य ठिकाण आहे. सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी आपण इथं आलात तर मोरांचे आवाज देखील आपल्याला ऐकू येतात. आजूबाजूला शेतामध्ये मोर असतात आणि खूप सुंदर असा हा परिसर आहे. तर आपण इथे नक्की भेट द्या. आत्ता हे जरी मंदिर बंद असलं तरी सकाळी लवकर इथं पुजारी येऊन पूजा करत असतात. आत इथे फोटोला इथं समोर लावलेलं आहे त्याप्रमाणे नरसिंहाची मूर्ती देखील आहे आणि जवळच एक वडाचं झाड आहे, तसंच पिंपळ वृक्ष आहे आणि सावली आहे. त्याचप्रमाणे आपण जर इथं जेवण घेऊन आलो तर पिण्याच्या पाण्याची देखील इथं एक विहीर आहे आणि ती विहीर देखील या मंदिरापासून अगदी जवळ आहे. तर असं हे सर्व सोयींनी युक्त असं निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं नरसिंह मंदिर कोल्हापूरपासून अगदी जवळ आहे. कोल्हापूरमध्ये देखील महाद्वार रोडवर एक नरसोबा मंदिर आहे. तसेच महालक्ष्मी मंदिरामध्ये महाद्वाराच्या बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये एक छोटंसं नरसोबाचं मंदिर आहे. तर इथं देखील तिथं देखील आपण जाऊन दर्शन घेऊ शकता. आणि अशी ही कोल्हापुरातील मंदिरे आम्ही मुद्दाम तिथे जाऊन ह्या मंदिराचं शूटिंग घेतो आणि या पुरातन काळातील वेगवेगळ्या मंदिरांच्या आम्ही माहिती लोकांपर्यंत आमच्या VSK पर्यटन या चॅनलतर्फे लोकांना देत असतो. तर आपण आमचं VSK पर्यटन हे चॅनल सबस्क्राईब करा आणि यावर कोल्हापूरच्या आसपासची किंवा कोल्हापूर शहरातल्या विविध मंदिरांची माहिती आपण आमच्या चॅनलवर पाहू शकता. तर आपण ह्या नरसिंह मंदिराची माहिती आम्ही आपल्याला इथं दिलेली आहे. असं आपण या आमच्या चॅनलवर अशा मंदिरांची माहिती पाहत राहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.